मेरे देश में मेरा अपना घर या आंदोलनाखाली महसूल गाव नालेगाव अहमदनगरमध्ये जमीन बेघरांसाठी देण्यात यावी यासाठी सत्याग्रह व शांततेच्या मार्गाने भूमिगुंठा पूजन करण्यात आले. प्रधानमंत्री यांनी देशातील 2 कोटी बेघर कुटुंबांना केंद्र सरकारच्या मदतीतून घरकुल देणार असल्याचं जाहीर केलं होतं. केंद्र सरकार 1.5 लाख रुपये तर राज्य सरकार 1 लाख रुपये अनुदानापोटी देणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं होतं. 2.5 लाखामध्ये कोणत्याही बेघर कुटुंबाचं घरकुल होऊ शकत नाही. अहमदनगर शहरात जागेचे भाव आकाशाला भिडलेत. त्यामुळे सरकारने खडकाळ व माळरानाच्या जमिनी लेआउट प्लॅन टाकून प्रत्येक बेघरांना एक भूमी गुंठा पद्धतीने दिल्या पाहिजेत अशी मागणी मेरे देश में मेरा घर आंदोलन करून कारभारी गवळी व त्यांच्या समर्थकांनी केली आहे. परंतु सरकार याबाबत सकारात्मक भूमिका घेत नव्हती. त्या संदर्भातच आज सकाळी 11 वाजता त्यांनी महसूल गाव नालेगाव अहमदनगर येथील या जमिनीवर मेरे देश में मेरा अपना घर आंदोलन बजावत प्रधानमंत्री घरकुल पार्क नंबर 2 चे भूमिगुंठा पूजन केलं. सत्याग्रह व शांततेच्या मार्गाने हे भूमिगुंठा पूजन करण्यात आलं. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करण्याचा यामध्ये कुठलाच हेतू नाही. सरकारच्या ही जमीन लक्षात आणून देऊन त्यावर प्रधानमंत्री आवास योजना राबविली जावी यासाठी हे भूमिपूजन करण्यात आल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं आहे.
मेरे देश में मेरा अपना घर या आंदोलनाच्या वतीने आज नगर शहरामध्ये आम्ही 15वं आंदोलन केलेलं आहे. गेले 7-8 महिने आम्ही सातत्याने हे आंदोलन चालू राहिलेलं आहे आणि <clears throat> विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये आता हजारो लोक सहभागी झालेले आहे. हे आंदोलन नगर शहरापासून संपूर्ण देशभर लवकरच पसरेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही हे आंदोलन सुरू केल्यानंतर केंद्र सरकारने या आंदोलनाची दखल घेतली आणि आज पंतप्रधानांनी जाहीर केलं की बाबा 5 कोटी घरं या देशामध्ये बेघरांना आम्ही देऊ, 2 कोटी शहरी भागामध्ये आणि 3 कोटी ग्रामीण भागामध्ये. म्हणून संपूर्ण देशाच्या स्वातंत्र्याला आज 68 वर्ष झाले आणि ह्या लोकांना घरं मिळता ही चांगली गोष्ट आहे. परंतु केंद्र सरकारची एक मोठी गंभीर चूक याच्यामध्ये अशी आहे की 2022 अखेरपर्यंत हे घरं देऊ आणि मोदी सरकार हे 2019ला बरखास्त होणार आहे, राज्य सरकार देखील 2019ला बरखास्त होणार आहे. त्यामुळे लाईट गेल्यानंतर पंखा चालू ठेवणं ही कोणाला पटणारी गोष्ट नाही आहे. म्हणून मोदी सरकारने किंवा या ठिकाणी फडणवीस सरकार आहे राज्यामध्ये, त्यांनी त्यांच्या मुदतीमध्येच हे घरं दिले पाहिजे. आणि 6 लाख रुपये एका घरामागे देण्याची त्यांची जी भूमिका आहे ती जरा थोडीशी अवाजवी वाटते, कारण 6 लाखामध्ये कुठं घर होतं का? आणि लोकांनी घरं बांधावी ही अपेक्षा आहे. जमीन नसेल तर घर कसं होईल? आणि गरिबांकडे जमीन नाही आहे, शहरी भागामध्ये जमिनीचे भाव प्रचंड वाढलेले. अशा वेळेला प्रत्येक शहराच्या आसपास किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या पड जमिनी आहेत, नापीक जमिनी आहेत, ह्या जमिनीनं एक एक गुंठा जमीन ह्या बेघरांना जर दिली तर नक्कीच <clears throat> या ठिकाणी घर होणार आहे.
आकाशाला भिडलेले असताना योजना जाहीर केल्यात, योजनेसाठी जमिनी लागतात हे मात्र यामध्ये कुठंच उल्लेख केलेला नाही. तर या त्रुटी त्या योजनेतल्या दूर कराव्यात. जमिनी कशा मिळवणार आणि कशा देणार या संदर्भात काही भूमिका शासनाने ठोस घ्याव्यात, त्यासाठी आजचं आंदोलन आहे. दुसरं एक महत्त्वाचं यामध्ये भूमिका अशी आहे की ज्या जमिनी आज शासनाच्या पडीक अनेक ठिकाणी पडलेल्या आहेत या हँडओव्हर करून त्वरित एक एजन्सी नेमावी. आज असलेली प्रचलित एजन्सी महानगरपालिका असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा महसूल कार्यालय असतील, इथला कारभार पाहता ही कामं लवकर उरकतील असं वाटत नाही. तर या घरांच्या योजनांसाठी स्वतंत्र एक कार्यालय निर्माण करावं. एखादं महामंडळ असेल किंवा एखादं स्वतंत्र प्राधिकरण असेल, हे प्राधिकरण निर्माण करून त्वरित त्या दिशेनं पावलं उचलावी व प्राधिकरणाच्या माध्यमातून हा स्वतंत्र विषय हाताळावा अशी मागणी या आंदोलनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
जीवन न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.